नमस्कार प्रेक्षक, डॉक्टर Uday Nirgudkar show या कार्यक्रमात या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याकडे <clears throat> शहरांची बेसुमार वाढ होत चालली आहे. शहराला उपनगर, उपनगराला उपनगर असं म्हणून कालपर्यंत जो ट्रॅफिकचा भस्मासूर मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक इथे जाणवत होता, तो आता औरंगाबाद, नागपूर अशा अनेक ठिकाणी जाणवायला लागलेला आहे. कितीही रस्ते बांधले तरी सुद्धा मोबिलिटी हा एक इश्यू आहे. याचं कारण माणसांना आज कॉलेजला जायला, कामावर जायला, कुठल्याही गोष्टीसाठी घराबाहेर पडावंच लागतं आणि मग त्याकरता स्वतःचं वाहन हवं की सार्वजनिक वाहतुकीचा बट्ट्याबोळ ठरलेला आहे. मग आपल्याकडे आला स्मार्टफोन आणि त्या स्मार्टफोन मधून आपल्याकडे ओला आणि उबेर आले. आता ओला आणि उबर याच्यासारखे ॲप तुमची मोबिलिटीची गरज भागवायला लागले, पण नंतर नंतर त्या ओला उबेर मधले सुद्धा प्रॉब्लेम आपल्या डोळ्यासमोर यायला लागले. म्हणजे अगदी पहाटे विमाना विमान पकडायचं आहे म्हणून तुम्ही आदल्या दिवशी त्यांच्या ॲपवर जाऊन वेळेवर टॅक्सी बुक करा, आयत्या वेळी ती टॅक्सी कॅन्सल केली जाते. किंवा संध्याकाळी सात साडेसातला विमानतळावर उतरा आणि ओला उबेर बुक करायचा प्रयत्न करा, पीक आवर असतो, त्यामुळे अव्वाच्या सव्वा भाडं आकारलं जातं. म्हणजेच एक प्रकारे लूटच. बरं, काही वेळा ड्रायव्हर्स देखील नीट वागत नाहीत. मग या सगळ्याची कंप्लेंट कोणाला करणार? टॅक्सी ज्या असतात त्या स्वच्छ असाव्यात किमान एवढी अपेक्षा असते, पण ती देखील अनेकदा पूर्ण होताना दिसत नाही. एक ना अनेक अशा अनेक प्रकारच्या समस्या या ॲप बेस्ड ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याला दिसायला लागलेल्या आहेत. आणि हे क्षेत्र सर्व सर्वतः अगदी खाजगी क्षेत्राला आंदण दिल्यासारखं आहे. आता हे जे खाजगी क्षेत्र आहे ते पिळवणूक करतं, फक्त टॅक्सी ड्रायव्हरची नाही तर ग्राहकांची सुद्धा पिळवणूक करतं आणि पर्यायाने स्वतः गबर होत जातं.
मग सरकारने काय फक्त पाहत राहायचं? नाही, सरकारने यावर उपाय शोधला आणि ते म्हणजे now cab service by government. म्हणजे आता वंदे भारत सारखा भारत सरकार काही कालीपिली टॅक्सी चालवणार? अजिबात नाही. कालीपिली टॅक्सी चालवणार नाही, परंतु ग्राहकांना आणि ड्रायव्हर्सना, टॅक्सी मालकांना योग्य तो न्याय आणि आपल्या कष्टाचा परतावा मिळेल याकरता सरकारनी सहकार नावाचं taxi cooperative multi state cooperative society काढलेली आहे. सध्या ती दिल्ली आणि राजकोट याच्यामध्ये कार्यरत आहे आणि पुढच्या दोन ते तीन वर्षात संपूर्ण भारतात त्याची सेवा टप्प्याटप्प्यानं विस्तारित केली जाणार आहे. एक प्रकारे काही महिन्यातच this will become the largest riding platform. म्हणजे यापुढे तुम्हाला जर टॅक्सी बुक करायची असेल, रिक्षा बुक करायची असेल, तर तुम्हाला ओला आणि उबर याच्या बरोबरच किंवा रॅपिडो बरोबरच आणखीन एक पर्याय आणि तो सुद्धा अत्यंत विश्वासार्ह असा पर्याय उपलब्ध झालेला आहे आणि तो म्हणजे सहकार टॅक्सी कॉपरेटिव्हचा ॲप. एअरपोर्ट, मेट्रो स्टेशन इथे सध्या याच्या जाहिराती अत्यंत जोरदार सुरू आहेत आणि लोकांमध्ये याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की ओला, उबर, रॅपिडोपेक्षा हे ॲप वेगळं कसं, रिलायबल कसं आणि सेफ कसं? पहिली गोष्ट, या ॲपची मालकी ही कॉपरेटिव्ह पद्धतीनं ड्रायव्हरच्याच मालकीची आहे. म्हणजे आपल्याकडे सहकार क्षेत्रामध्ये साखर कारखाने जसे सुरू झाले तसं आता सहकारी तत्वावर टॅक्सी ॲप, टॅक्सी सेवा ही चालू केली ड्रायव्हर लोकांनी त्यांच्या भाग भांडवलातूनच. आणि याच्यामध्ये दोन प्रॉमिसेस आहेत. पहिलं प्रॉमिस म्हणजे एक मिनिमम फी टॅक्सी ड्रायव्हर्स कडून घेतली जाईल, जेणेकरून त्याचा जाच, भार आणि त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीवर त्याचा परिणाम होणार नाही. आणि दुसरं आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे ड्रायव्हरचं जे स्क्रीनिंग असेल ते स्क्रीनिंग अतिशय बारकाईनं केलं जातं.
आता हे जे सबस्क्रिप्शन मॉडेल आहे ते आत्ताच्या ऍपमध्ये मंथली बेसिसवर आहे. म्हणजे तुम्हाला Ola Uber जर तुम्ही ड्रायव्हर म्हणून त्यांच्या सर्व्हिसेस वापरणार असाल तर तुम्हाला त्यांचं मंथली सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. पण इकडे इकडे डेली सबस्क्रिप्शन आहे. म्हणजे आज तुमची तब्येत बरी नाही, आज तुम्हाला काम करायचं नाहीये काही घरगुती अडचणींमुळे, तर त्या दिवसाचं सबस्क्रिप्शन भरू नका, जेणेकरून तुमच्यावर अनावश्यक अशा गोष्टींचं बर्डन पडणार नाही. कोणी तीस एकतीस दिवस तर काही काम करत नाही, तो सव्वीस सत्तावीस दिवस काम करतो. मग उरलेल्या चार दिवसाचं बर्डन त्या ड्रायव्हरवर कशाला पडायला पाहिजे? म्हणूनच या ऍपमध्ये आता तुम्ही जितके दिवस काम करू इच्छिता त्या दिवशी सकाळी लॉग इन केलं की तुम्हाला त्या दिवशीचं भाडं भरावं लागतं. दुसरी गोष्ट, ग्राहकांच्या दृष्टीनं ज्याला आपण सर्ज प्राइसिंग म्हणतो, म्हणजे मगाशी जे मी तुम्हाला उदाहरण दिलं ते म्हणजे ऐन गर्दीच्या वेळी तुम्ही पीक आवर्समध्ये जर तुम्ही टॅक्सी बुक करायचा प्रयत्न केलात तर ती टॅक्सी तुम्हाला तिप्पट दुप्पट किमतीनं हायर करावी लागते. पण इथे मात्र अशा प्रकारच्या कोणत्याही सर्ज प्राइसिंगचा फायदा किंवा गैरफायदा लुटालूट होणार नाही याची स्पष्ट ग्वाही सरकारने दिलेली आहे. आता हे सगळं कसं चालणार याविषयी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतात आणि ते स्वाभाविक आहेत. पहिली गोष्ट, याचे जे प्रमोटर आहेत त्या प्रमोटर या सगळ्या सहकार क्षेत्रातल्या अत्यंत नामवंत अशा कंपन्या आहेत. उदाहरणार्थ नाबार्ड किंवा अमूल, इफको अशा प्रकारच्या सहकार क्षेत्रातल्या नामवंत कंपन्या त्यांचा सहकार क्षेत्रातला अनुभव घेऊन याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. आता ड्रायव्हर्सचा देखील याच्यामध्ये शेअर आहे. प्रत्येक ड्रायव्हरला ज्याला याचं सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे त्याला शंभर रुपयाचे पाच शेअर घेणं बंधनकारक आहे. म्हणजे त्या ऍप सर्व्हिसनी प्रॉफिट केला की त्याच्या डिव्हिडंड मधून सुद्धा त्या ड्रायव्हरना पैसे मिळू शकणार आहेत. पुन्हा एकाच ड्रायव्हरनी हजारो शेअर्स घेऊन त्याचा काळा बाजार केला असंही इथे होऊ शकणार नाहीये. आता याचं एक पायलट प्रोजेक्ट आहे, ते पायलट प्रोजेक्ट राजकोटमध्ये कमालीचं यशस्वी झालेलं आहे. याच्यामध्ये ड्रायव्हर्स खुश आहेत आणि ग्राहक देखील खुश आहेत. दोघंही सरकारला धन्यवाद देत आहेत, कारण हे सरकारी ऍप अफलातून एफिशियन्सी चालू आहे. आता याच्यात एक अडचण आहे आणि ती अडचण म्हणजे अजून या ऍप बद्दल फार लोकांना माहिती नाहीये. किंबहुना ती व्हावी ह्याच्याकरताच मी हा कार्यक्रम करतोय असं समजायला काही हरकत नाही.
त्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारचा अनावश्यक फीज आपल्याला चार्ज केली जात नाही, म्हणून ड्रायव्हर्स अगदी विलिंगली स्वखुशीनं या ऍपवर सदस्यत्व घेत आहेत. की याला ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे, तर गेले काही महिने राजकोटमध्ये सहा हजार ड्रायव्हर जे या ऍपचे मेंबर झालेत त्यांचा डेटा असं सांगतो की त्यांना दिवसाला तब्बल शंभर भाडी मिळत आहेत. अर्थात हा जो रिस्पॉन्स आहे तो आणखीन वाढत जाणार आहे आणि त्याच्यात काही टीदिंग ट्रबल आहेत, काही सुरुवातीच्या अडचणी आलेल्या आहेत, त्या सगळ्या अडचणी हळूहळू मोकळ्या काढायला लागत आहेत. अहमदाबादमध्ये तीस हजार ड्रायव्हर्स टॅक्सी आणि रिक्षाचे एका आठवड्यात याचे मेंबर झालेत. यावरून याबद्दलची एक्साइटमेंट आणि दुसऱ्या ऍपवर होणारी पिळवणूक आणि शोषण किती मोठं होतं याचा आपल्याला अंदाज येईल. अर्थात हे असं एस्टॅब्लिश ब्रँडकडून एका नॉन एस्टॅब्लिश ब्रँडकडे जाणं इतकं सोपं आहे असं काही मी तुमचा समज करून देत नाहीये. उदाहरणार्थ ज्या टॅक्स्यांमध्ये सीएनजी आहे, आज तिथे अडचण काय आहे? पूर्वी सीएनजी पन्नास रुपये, आता ऐंशी रुपयापर्यंत गेलेलं आहे. इतर सर्वच बाबतीत मग गाडीचे पार्ट्स असतील, त्याच्यात लागणारं वंगण असेल, हे सगळ्याच्या किमती दीडपट वाढल्या, परंतु ऍप बेस्ड टॅक्सीना मात्र त्याचा परतावा काही मिळताना आपल्याला दिसत नाही. परंतु कोऑपरेटिव्ह सेक्टर मॉडेलमध्ये मात्र या सगळ्याचा अत्यंत बारकाईनं विचार केलाय. अहो साधी टायरची किंमत घ्या ना, टायरची किंमत सुद्धा पंचवीस ते तीस टक्क्यांनी गेल्या तीन चार वर्षात वाढली. मग त्याचे परतावे त्या कार मालकाला किंवा त्या ड्रायव्हरला मिळायला नकोत का? आता तुम्हाला असं वाटलं असेल की हे कागदावर सगळं ठीक आहे, परंतु प्रत्यक्षात हे चालतं तेव्हा हा बेनिफिट ग्राहकाला आणि हा बेनिफिट ड्रायव्हर्सना मिळतो याचा पुरावा काय, तेच तर मी तुम्हाला सांगतोय. खरं तर हे जे ऍप आहे ते ऍप मिडलमन कट करतं, म्हणजे जो पूर्वी आपल्याकडे सीधा ग्राहकापर्यंत शेतातून माल यायचा आणि मधले अडते आपण कट करत गेलो, तसंच हे आहे. इथे ऍप बेस्ड कंपन्या श्रीमंत होत होत्या आणि ग्राहक नाडला जात होता आणि ड्रायव्हर त्यांना हाताला महिनाभर काम करून पोटापुरतं अन्न सुद्धा मिळत नव्हतं. परंतु आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, केवळ अठरा रुपये दिवसाला त्या ऍपचे जर तुम्ही ड्रायव्हर म्हणून सदस्य झालात तर केवळ अठरा रुपये एवढे रिक्षावाल्यांसाठी आणि तीस रुपये टॅक्सीवाल्यांसाठी रोजचं तुम्हाला सबस्क्रिप्शन फी किंवा कमिशन द्यावं लागणार आहे. That's not even five percent of what they would make profit.
आता याच्यामुळे ग्राहकाच्या सर्व्हिसवर काही परिणाम होणार आहे का? चला त्याचंही विश्लेषण करूया. पहिली गोष्ट, हे पूर्णपणे ट्रान्सपरंट आहे, सरकारी आहे, त्यामुळे एक विलक्षण अशा प्रकारची सेफ्टी आहे. नुसतीच सेफ्टी अशातला भाग नाही, तर त्याला एक मोठा ॲश्युरन्स देखील आहे की तुम्हाला उत्तम ग्राहक सेवा मिळेल. आजच चार लाख, विचार करा, चालू झाल्यापासून आजपर्यंत चार लाख ग्राहकांनी म्हणजेच टॅक्सी ड्रायव्हर्सनी या ॲपला डाउनलोड केलेलं आहे आणि दिवसाला सध्या या भारत टॅक्सीच्या दहा हजार राईड्स या दोन शहरात आपल्याकडे सुरू आहेत. अर्थात ओला, उबर, रॅपिडो पुढे हे आकडे अत्यल्प आहेत याची मला पूर्ण कल्पना आहे, पण एक सुरुवात झाली आहे आणि ती अत्यंत वेगानं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ॲप वापरायचं कसं, ॲपवरून टॅक्सी बुक कशी करायची, ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, कॅश पेमेंट कसं करायचं, कुठून पिकअप आहे ते कसं दाखवायचं, कुठे पोचायचं हे कसं दाखवायचं, या सगळ्या गोष्टीचा अवेअरनेस, नॉलेज मार्केट क्रिएट करण्याकरता ओला उबेर कंपन्यांना त्यांच्या आयुष्याची पाच सात वर्ष खर्च करायला लागली होती. या टॅक्सीच्या बाबतीत एक फायदा असा आहे की हे सगळं मार्केट त्यांना बना बनाए हुए एज्युकेटेड मार्केट मिळतंय. It's a readymade market available for for Bharat आणि म्हणून याला गव्हर्नमेंटचा एक अफलातून सपोर्ट आहे, त्याचा देखील फायदा होतोय. आज तुम्ही एअरपोर्टवर, रेल्वे स्टेशनला किंवा मोठ्या बस स्थानकात गेलात तर तिकडून तुमच्या घरी जाण्याकरता प्रीपेड टॅक्सीचे बूथ आहेत. त्या सगळ्या प्रीपेड टॅक्सीच्या बूथवर आता तुम्हाला हा भारत Taxi नावाचा प्रकार उपलब्ध होणार आहे. मेट्रो स्टेशनच्या जवळ देखील त्यांना एक विशेष जागा मिळणार आहे, ज्या जागेमधून भारत Taxi आपल्या गाड्या पार्क करून ग्राहकांना तत्पर सेवा देऊ शकणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या प्रमोटर कंपन्या आहेत, मग ती अमूल असेल, इफको असेल, या सगळ्या कंपन्या कॉपरेटिव्ह इन्शुरन्स मधल्या अतिशय दादा कंपन्या आहेत. आता यांच्याकडे जो इन्शुरन्सचा अनुभव आहे त्याचा फायदा हा ग्राहकांना तसाच तो टॅक्सी ड्रायव्हर्सना देखील मिळणार आहे. मग आता तुम्हाला उत्सुकता असेल की हे सर्व तुमच्या गावात नेमकं कधी सुरू होणार आहे. एक लक्षात ठेवा, आत्ता राजकोट दिल्लीमध्ये सुरू असलेली ही सेवा आता सोमनाथ, द्वारका, अहमदाबाद, बरोडा, सुरत या ठिकाणी सुरू होते. ग्राहकांचा अफलातून प्रतिसाद आहे, ग्राहक वाट बघतायत आणि लवकरच ती महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या तीन राज्यात झपाट्याने पसरणार असे प्लॅन्स त्यांनी दिलेले आहेत.
आता याच्याचमुळे की काय, ही स्पर्धा आम्हाला पेलणारी नाही म्हणून ओला आणि उबेर यांनी एक दिवसाचा <coughs> संप केला होता. आता हा संप कशामुळे केला होता, तर इतक्या कमी मार्जिनमध्ये ॲप उपलब्ध झाल्यानंतर, इतकी ट्रान्सपरन्सी, रिलायबिलिटी आल्यानंतर आपल्या अस्तित्वालाच नख लागेल याची खात्री पटली म्हणून ओला उबेरचे चालक मालक हे रस्त्यावर उतरले. पूर्वीचं जे ओलाचं मॉडेल होतं त्याच्यामध्ये ड्रायव्हर लोकांनी पैसे कमावले, पण नंतर ते जे बदललं त्याच्यामुळे मात्र ड्रायव्हर्स नाडला गेला, शोषण केला गेला आणि जेवढे मिळवायचा त्याच्या एक तृतीयांश मिळवायला लागला. म्हणूनच सहकार मंत्रालयानं या सगळ्याची एक शहानिशा केली, या मार्केटचा अभ्यास केला आणि आपल्या जवळचं सहकार क्षेत्रातलं जे उपलब्ध ज्ञान होतं ते ज्ञान त्यांनी या क्षेत्रात टाकलं आणि आपल्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्यांच्या करवी हे एक ॲप चालू केलंय. गुजरातमध्ये कॉपरेटिव्ह सोसायट्यांच्या माध्यमातून एक मिल्क रेव्होल्युशन घडलं, तसंच आता तिथूनच एक मोबिलिटी रेव्होल्युशन आपल्या देशात सर्वत्र पसरत आहे. त्याची आत्ता नुकती सुरुवात झालेली आहे. यापुढे ट्रान्सपोर्टमध्ये, मोबिलिटीमध्ये होणारं ग्राहकांचं आणि ड्रायव्हरचं शोषण बंद झालेलं असेल तर सुरू झालेली असेल ती विश्वासाची भागीदारी, पार्टनर्स इन ग्रोथ ज्याला म्हणतात, त्या युगाची ही नवीन सुरुवात आहे. इथे मालक हे स्वतः ड्रायव्हर्स असल्यामुळे ते जर ॲप प्रॉफिटेबल झालं तर त्याच्या डिव्हिडंड मधून सुद्धा ड्रायव्हर्सना थोडे बहुत पैसे मिळणार आहेत आणि ग्राहकांना एक अल्प मोबदल्यात उत्तम सेवा मिळणार आहे. आहे की नाही सहकार क्षेत्राची खरी चमत्कृती? अशाच चमत्कृतीपूर्ण बातम्या, त्यांचं विश्लेषण यासाठी पाहत राहा the Uday Nirgudkar show. आजचा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला तो आम्हाला जरूर कळवा. कॉमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहा. एखादा विषय जर आम्ही घ्यावा असं वाटत असेल तर तो जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा the Uday Nirgudkar show.